कोणत्या पद्धतीचा आहार किंवा कोणत्या पद्धतीच्या आहाराची पद्धत ही योग्य आहे? टू मील पॅटर्न आहे, मग मी दिवसातनं 2 वेळा जेवतो, इंटरमिटंट फास्टिंग आहे, त्यानंतर 3x5 rule आहे, 2x5 rule आहे. तर कोणत्या पद्धतीचा आहार घेतल्यानं शरीराला जास्त फायद्याचा होतो, असा एक प्रश्न आला. इंटरमिटंट फास्टिंग बद्दल तुमचं काय मत आहे? माझ्या मतापेक्षा तुमच्या शरीराला काय सूट होतं हे बघितलं पाहिजे. म्हणजे आपण घरातल्या सगळ्यांसाठी जर चप्पल आणायला गेलो दुकानामध्ये, दुकानदाराला आपण जर सांगितलं की आम्हाला 7 नंबरचे 10 जोड द्या, घरात 10 माणसं आहेत, 7 नंबरची चप्पल द्या, जमेल का ते? नाही जमणार, कारण घरात 10 माणसं आहेत पण प्रत्येकाची पायाची साईज वेगळी. तर तसंच आहे आहाराचं गणित हे तुमच्या शरीरानुसार चालेल. काही लोकांना 2 मील पॅटर्न सूट होईल, म्हणजे दिवसातनं 2 वेळा खाल्लं तरी जमेल. काही लोकांना इंटरमिटंट फास्टिंग जमू शकतं आणि त्याचा फायदा पण होऊ शकतो. तर असा कुठलाही एक पद्धतीचा आहार आपण सगळ्यांना कॉमन लागू करू शकत नाही. तुम्हाला काय सोसतंय, तुमच्या शरीरावर त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतोय का, हे करून बघायला हरकत नाही, प्रोव्हाइडेड तुम्ही आहार तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं करताय आणि आपल्या मधुमेह तज्ञांना याची पूर्वकल्पना देताय की डॉक्टर आता मी आहारामध्ये हा बदल करणार आहे. म्हणजे तुम्ही डॉक्टरांना न सांगता आहारामध्ये बदल कराल तर अचानक शुगर तुमची खाली जाऊ शकते, लो होऊ शकते, तुम्ही अनकॉन्शियस होऊ शकता.